नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
विश्वा व जानूची भेट झाली आता सर्वांसमोर. नेमकं काय घडणार, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाचे वडील आणि विश्वाची आई दोघीजण देखील मनाने किती चांगले असतात, कारण की ते जानू म्हणजेच आपल्या जानूने तिची खरी ओळख नसती सांगितलेली, तिचं नाव तिने चुकीचं सांगितलेलं असतं, त्याच्यामुळे ते तिला घरामध्ये ठेवून देखील घेतात. आणि विश्वाची आई तर चक्क तिची खातरीपूस अशी करत असते की ती त्यांना स्वतःच्या मुलीसारखी ती सांभाळत असते. पण त्यावेळेस मात्र विश्वाचे वडील म्हणतात की ह्या मुलीचे उपकार मी ह्या जन्मीच काय पुढच्या 7 जन्मी देखील फेडू शकणार नाही, कारण की तिने एवढ्या मोठ्या संकटातून मला वाचवलं. त्याच्यामुळे पूर्णपणे जानूवरती सगळं ते घरदार खूप प्रेम करायला सुरुवात करते. पण बिचारा विश्वा मात्र अजून त्या धक्क्यातून बाहेर आलेलाच नसतो. विश्वाला माहीतच नसते की त्याची जानू गेली कुठे. त्याच्यामुळे जानू जेव्हापासून बेपत्ता झालेली तेव्हापासून विश्वाची जेवण बिवण सगळं काही विश्वाने बंद केलेलं असतं, कारण की विश्वाला काही खाऊशीच वाटत नसतं. तर एकीकडे तुम्ही बघितलंच असेल की आता लक्ष्मी आणि श्रीनिवास यांनी देखील काहीच खाल्लं पिल्लं नसतं, कारण की त्यांना देखील एकाच गोष्टीचं टेन्शन आलेलं असतं की त्यांची जानू आत्तापर्यंत बेपत्ता आहे, पण ती आता ह्या जगात राहिलीच नाही असं त्यांना वाटत असतं. त्याच्यामुळे सगळेच जण खूप दुःखी असतात. परंतु तुम्हाला माहीतच आहे की किती जरी दुःखी असली तरी शेवटी कधी ना कधी त्यांना हे सगळं ॲक्सेप्ट करावं लागणार की त्यांची जानू कायमची बेपत्ता झालेली आहे. पण एकीकडे तुम्ही बघतच असाल की आता विश्वाचं लग्न देखील जवळ आलेलं असतं, सईसोबत असतं. त्याच्यामुळे आता तुम्ही पाहिलंच असेल की विश्वाची आई देखील विश्वाच्या बाबांसोबत बोलत असते आणि म्हणत असते की आता आपल्या विश्वाचं लग्न आलं आहे, त्याच्यामुळे घरामध्ये खूप सारे लोक येणार, खूप सारी पाहुणी मंडळी येणार, त्याच्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, हिची सोय आपण आपल्या घरातच करूया, पण पाठीमागं गॅरेज आहे ना, तिथे पण एकदम चांगली जागा आहे, त्या ठिकाणी तिला देखील तिचा पर्सनल स्पेस भेटेल आणि त्या ठिकाणी आपण तिची राहण्याची सोय करूया. त्याच प्रकारे तुम्ही बघितलंच असेल की आता पुढे तुम्ही बघशालच की आपल्या जानूची सोय त्या ठिकाणी केली जाते आणि त्यावेळेस मात्र ती जागा जानूला आवडते देखील ती खूप, कारण की विश्वाची आई स्वतः जाते आणि ती सगळी साफसफाई करून जानूला एकदम राहण्यासारखी ती खोली बनवून देते. परंतु याबाबत खबर विश्वाला थोडी देखील नसते, कारण की विश्वाला माहीत असतं की त्यांच्या घरी कोणतरी नवीन मुलगी आलेली आहे, पण ती जानू आहे का नाही हे विश्वाला याची खबर नसते, कारण की विश्वाने तिच्या तोंडाकडे देखील पाहिलेलं नसतं. कारण की विश्वाला एकच गोष्टीची खंत वाटत असते की त्याची जानू गेली कुठे असेल. तर तुम्ही पाहिलंच असेल की आता सई आणि विश्वाच्या लग्नासाठी विश्वाच्या आईबाबांनी पूर्णपणे तयारी करायला सुरुवात केलेली असते आणि त्यांनी आता लग्नाची तयारी करायची, त्याच्यामुळे त्यांनी जानूला त्यांच्या स्वतःच्या मुलीसारखं ते सांभाळत देखील असतात आणि जपत देखील असतात. फक्त म्हणत असतात की ही मुलगी टेन्शनमध्ये इथून एवढ्या लांबून आलेली आहे, तिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामुळे आपण तिला थोडीशी पर्सनल स्पेस देऊया, कारण की ती आपल्यामध्ये राहिली तर तिला अनकम्फर्टेबल फील होईल, कारण की तिला असं वाटेल की आपण तिच्यावरती काहीतरी बळच बोजासारखं काहीतरी प्रेशर टाकतोय, त्याच्यामुळे तिला देखील एकांत वाटावं यासाठी विश्वाच्या आईने खूप चांगली युक्ती लढवलेली असते. आणि विश्वाची आई म्हणते की मी सासवडच्या बाजारातून तिच्यासाठी लागणाऱ्या प्रत्येक हव्या नको त्या गोष्टी आणते, तुम्ही याची अजिबात देखील काळजी करू नका. आणि हे सगळं पाहून खरंच भारी वाटलं, कारण की विश्वाची आई आणि विश्वाचे बाबा मनाने किती चांगले आहेत. पण हे सगळं घडत असताना तुम्ही बघतच असाल की संतोषचे आणि संतोषला एक गोष्ट कळालेली असते की जयंत हा स्वतःशीच बोलतो, कारण की जयंतला वेडबीड लागले काय हे सगळं संतोषला कळायला सुरुवात होते. कारण की जयंत स्वतःच बडबड करत असतो, माफी मागत असतो. हे सगळं कळाल्याच्या नंतर संतोषला कळतच नाही की जयंत असा वेड्यासारखा का वागतोय. आणि पुढे तुम्ही बघसाल की आता जयंतचं खरं रूप देखील संतोषसमोर येतं, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की ज्यावेळेस मात्र संतोष जेवणासाठी बसतो त्यावेळेस मात्र जयंत त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो की तुम्ही मला न सांगता जेवायला बसला. आणि त्याच गोष्टीतून मात्र जयंत संतोषवरती एवढा भडकतो आणि म्हणतो की तुमची हिंमत कसं काय झाली त्या ताटाला हात लावायची. आणि त्याच वेळेस मात्र संतोषच्या लक्षात येतं की हा जयंत खूप विचित्र माणूस आहे, कारण की ह्याच्यासोबत माझी बहीण कशी राहत होती काय माहीत. आणि तेव्हाच मात्र संतोषच्या समोर सगळं सत्य उघडकीस येतं की हा जयंत फक्त मेंटली नाही तर पूर्ण सायको देखील आहे. कारण की जयंतचं ते वागणं, त्याचं ओरडणं, चिडणं हे सगळं संतोषच्या लक्षात येतं आणि संतोष तिथून पळ काढायचा आता प्रयत्न करतो. संतोष म्हणतो की लवकरात लवकर मला घरी गेलं पाहिजे, नाहीतर हा जयंत मला जिवंतपणे मारण्याचं देखील मागे पुढे पाहायचं नाही. त्याच्यामुळे आपल्या संतोष चांगलाच घाबरलेला असतो आणि संतोष म्हणतो की ह्या जयंत आपल्यापासून काही ना काही लपवतोय, त्याचा शोध आपण घेतलाच पाहिजे. तर एकीकडे तुम्ही पाहिलंच असेल की रेणुकाला किती मोठं डिसिजन घ्यावं लागत असतं, कारण की रेणुका म्हणत असते की सिद्धू आणि भावनाच्या आयुष्यामध्ये आनंदी येते, त्याच्यामुळे मला हे सगळं करावं लागत आहे, तिला घाबरवावं लागत आहे, मला त्यांना त्यांच्यापासून तिला दूर करायचं आहे. पण हे सगळं करत असताना मात्र रेणुकाला खूप वाईट देखील वाटत असतं. ती म्हणत असते की मी एवढी कठोर काळजाची कसं काय, पण मला हे सगळं करावंच लागेल, कारण की आमच्या गाडे पाटलांच्या घराला वंशज म्हणून मला सिद्धू आणि भावनाचंच मूल हवं आहे. त्याच्यामुळे रेणुका म्हणते की मला हे सगळं करताना मात्र एवढा त्रास होतोय, पण मी करू काय आनंदी, कारण की माझ्याकडे दुसरा तिसरा ऑप्शन राहिलेला नाही. ह्या दोघांनी जर तुलाच त्यांचं स्वतःचं मूल समजलं तर ते कधी देखील ह्या घरामध्ये आणि बाळ जन्मालाच घालणार नाही. त्याच्यामुळे रेणुकाला हे सगळं असं कठीण निर्णय घ्यावा लागत असतो आणि हे सगळं सत्य आता सिद्धू भावनाला समजतं. त्यावेळेस मात्र सिद्धू म्हणतो की आई तू काय बोलत आहेस हे, कारण की आनंदी आमच्या मुलीसारखी आहे आणि आम्ही तिला सांभाळणारच शेवटपर्यंत, पण तू जे काय आनंदीसोबत करते ते एकदम चुकीचं आहे आई, हे मला अजिबात देखील पटलं नाही. आणि हे सगळं बोलल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे की सिद्धू आणि भावनाला देखील खूप वाईट वाटत असतं की आईने असं काहीतरी आनंदीसोबत केलं आणि आनंदीने काही सांगितलेलं नसतं. आणि तुम्हाला माहीतच आहे की बिचारी आनंदी चांगलीच घाबरलेली असते. पण मित्रांनो त्याच्यापेक्षा देखील भयानक गोष्ट ही झालेली असते की सिद्धूला याबाबत खबरच नसते की पोलीस स्टेशनमध्ये झालं आहे काय, कारण की तुम्ही बघतच असाल की आनंदीसोबत जे काय घडलं होतं तेव्हापासून सिद्धू पूर्णपणे डिप्रेसमध्ये गेलेला असतो. सिद्धूला वाटत असतं की आपण घरच्यांना कसं समजावून सांगायचं की आनंदीसारखी मुलगी त्यांना शोधून देखील भेटणार नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही हिच्यासाठीच आईबाबा योग्य आहोत. पण मित्रांनो आपल्या आरतीची हालत किती बेकार झालेली असते, कारण की व्यंकीला ज्या प्रकारे पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये टाकलेला असतो आणि तुम्हाला माहितीच आहे की त्याला पोलीस स्टेशनमध्ये कोणाच्या सांगण्यावरून टाकलेला असतो, ते पण सिद्धूच्या भावाच्या आणि सिद्धूच्या वडिलांच्या म्हणजे संपतच्या सांगण्यावरून. आणि आता चक्क त्याचा एन्काउंटर करायला सांगितलेला असतो, कारण की हा जर बाहेर जाऊन कोणाला याने सत्य सांगितलं तर आपल्याच अंगलट सगळं काही येईल, याच्यामुळे संपत म्हणतो की त्याचा एन्काउंटर करून टाका. पण आता एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला माहितीच आहे की आरती चक्क चांगलीच घाबरलेली असते आणि आरती येते आणि सगळ्यांना सांगत असते की काय जरी झालं तरी म्हणते की माझ्या व्यंकीला वाचवा. आणि आरती आता चक्क येते कोणाकडं, कारण की सिद्धूच्या घरी. आणि सिद्धूला ही बातमी कळाल्याच्या नंतर सिद्धू म्हणतो की मला पोलीस स्टेशनमध्ये गेलं पाहिजे, आणि त्या माणसाला भेटलंच पाहिजे, कारण की कोणाला पोलिसांनी आतमध्ये टाकले हे सत्य जोपर्यंत मला कळत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि आता सिद्धूच्या भावाला हेच सत्य समजलेलं असतं की चक्क आता आरती त्यांच्या घरी आलेली असते. त्याच्यामुळे सिद्धूचा भाऊ म्हणतो की जर व्यंकीला पोलिसांनी आतमध्ये टाकले असेल तर बाबांनी त्याचा एन्काउंटर करायला सांगितलेलं आहे, खूप मोठा प्रॉब्लेम होईल बसेल आणि परत आता सगळ्यांसमोर असं सत्य उघडकीस येईल की व्यंकीला आम्हीच मारला आणि अगोदरच ह्यांच्या घरामध्ये किती मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळे आता सिद्धूचा भाऊ तर पक्क घाबरलेलाच असतो, पण सोबत आता सिद्धू पोलीस स्टेशनला जाण्याची जिद्द करत असतो, कारण की तुम्हाला माहीतच आहे की सिद्धूला माहीत नसते की बाबांनी नेमकं पोलीस स्टेशनमध्ये कोणाला टाकलं आहे आणि कोणाच्या जामिनावरून कोणाला सोडवलं आहे. त्याच्यामुळे सिद्धू घाबरलेला असतो. पण मित्रांनो, तुम्ही इकडे बघतच असाल की आता विश्वाच्या लग्नाची तयारी सुरू झालेली असते, पण मात्र तुम्हाला माहीतच आहे की विश्वाला हे लग्न करायचंच नसतं, पण त्याच्या आईवडिलांच्या सांगण्यावरून त्याला हे सगळं करावं लागत असतं. तरी देखील विश्वा आता लग्नाला तयार झालेला असतो, पण विश्वाला एका गोष्टीची खूप वाईट वाटत असतं की त्याला वाटत असतं की अजूनपर्यंत तो जानूला भेटला नाही आणि जानूला सांगितलेलं देखील नाही, पण जानू अशी बेपत्ता झाली कसं काय. आणि मित्रांनो, मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण की मित्रांनो विश्वाचं लग्न पुढं तुम्हाला होताना दिसेल, पण त्याच वेळेस मात्र विश्वाची आणि जानूची भेट त्यांच्याच घरामध्ये होते. त्यावेळेस मात्र आता विश्वाच्या समोर खूप मोठं संकट आणि खूप मोठा निर्णय घ्यावा लागणार आहे, कारण की तुम्हाला माहीतच आहे की विश्वा जानूला भेटल्याच्या नंतर विश्वाला जानू सगळं काही सत्य सांगणार आणि विश्वाला ते सगळं काय ॲक्सेप्ट करावं देखील लागणार आहे. आणि विश्वा त्यावेळेस मात्र सईसोबत लग्न करण्यास तयार देखील होणार नाही, तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे, कारण की विश्वाचं कॉलेजमध्ये असल्यापासून जानूवरती खूप प्रेम होतं आणि तेच आता व्यक्त करण्याची वेळ आलेली असते, कारण की त्यावेळेस मात्र विश्वाने जर सईसोबत लग्न केलं नाही तर किती मोठा प्रॉब्लेम होईल, कारण की सईला जर किती वाईट वाटेल. पण आता मित्रांनो, एकीकडे जानू पण अशी आलेली असते की जयंतपासून कायमचं घरदार सगळं सोडून आणि एकीकडे आता विश्वाचं लग्न असतं. तर आता एवढं मोठं भयानक गोष्ट घडणार आहे, विश्वाच्या आणि जानूची समोरासमोर भेट झाल्याच्या नंतर खूप मोठं भयानक ट्विस्ट आणि टर्न ह्या मालिकेमध्ये येणार आहे. तर हे सगळं तुम्हाला पुढील भागांमध्ये पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि इथून पुढे दररोज तुम्हाला याचे अपडेट पाहायला भेटतील. धन्यवाद.